आवळा खाण्याचे किती जास्त आरोग्यदायी फायदे आहेत हे तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे. त्यामुळे फक्त हिवाळ्यामध्ये मिळणारे हे आवळे जर का आपण वर्षभर स्टोअर करून ठेवले तर आपण याला वर्षभर खाऊ शकतो आणि आपलं शरीरसुद्धा निरोगी ठेवू शकतो. आज इथे आपण आहे ना आवळ्याचा असा एक पदार्थ बनवणार आहोत जो पदार्थ मोठेच काय तर लहान मुलंसुद्धा अगदी याला आवडीने खातील. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम इतके ताजे आवळे घेतलेले आहेत. आवळे 10 ते 15 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि त्यानंतर त्याला स्वच्छ सुती कपड्याने छान कोरडं करून घेतलेलं आहे. आवळे पुसून व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर आहे ना याला आपल्याला किसून घ्यायचे. त्यासाठी इथे मी किसणी घेतलेली आहे आणि आवळे ना आपल्याला किसणीने असे छान किसून घ्यायचे आहेत. आवळ्यामधला संपूर्ण गर निघेस तोपर्यंत आणि अगदी बी घासेस तोपर्यंत सगळे आवळे आपल्याला असे छान किसून घ्यायचे आहेत. बहुगुणी असणारा आवळा विविध आजारांवर गुणकारी असल्यामुळे आयुर्वेदामध्ये याला खास महत्त्व आहे. यामध्ये ना क जीवनसत्व मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे हे एक औषधी फळ आहे. आवळा खाल्ल्यामुळे आपल्या केसांची वाढ होते, त्याचबरोबर त्वचा निरोगी राहते, पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास सुद्धा मदत होते. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोह आणि कॅल्शियम आहे जे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. त्यामुळे खास करून हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या या आवळ्यांचे वेगवेगळे पदार्थ बनवून वर्षभर साठवून ठेवले ना की ते आपल्याला वर्षभर खाता येतात आणि आपलं शरीरसुद्धा त्यामुळे आपल्याला निरोगी ठेवता येऊ शकतं. तर हे बघा सगळे आवळे आहेत ना इथे मी छान असे किसून घेतलेत. मस्त असा मोकळा सुटसुटीत आवळ्यांचा किस इथे मी तयार करून घेतलेला आहे. छान असा आवळ्याचा किस तयार करून घेतला आणि यानंतर इथे बघा मी गॅसवर एक जाड तळाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. मुळातच आवळ्याचा गुणधर्म आंबट आणि तुरट असल्यामुळे हा पदार्थ बनवण्यासाठी इथे आपल्याला ॲल्युमिनियम, तांब, पितळ, लोखंडी भांड्याचा वापर न करता स्टीलच्या किंवा नॉनस्टिकच्या भांड्याचा वापर करायचा आहे. जाड तळाची कढई गॅसवर गरम करायला ठेवली आणि त्यानंतर आहे ना इथे बघा मी आवळ्याचा किस आहे ना मोजून घेतलाय. या बाऊलने मोजून मी एक बाऊल भरून किंवा एक वाटी भरून हा किस घेतलेला आहे. किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे म्हणजे आपण यामध्ये जो गूळ किंवा साखर घालणार आहोत ना याचं प्रमाणसुद्धा चुकणार नाही. तर आवळ्याचा किस कढईमध्ये काढून घेतलेला आहे आणि याला तळापासून हलवून व्यवस्थित आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, मी यामध्ये ना पाव वाटी इतकं पाणी घालणार आहे. खूप जास्त नाही तर फक्त पाव वाटी किंवा पाव फुलपात्र भरून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर 1-2 मिनिटासाठी आहे ना फक्त आपल्याला हा आवळ्याचा किस शिजून घ्यायचा आहे. म्हणजे मग याचा तुरटपणा थोडासा कमी होतो आणि आवळ्याचा किस वाफवून घेतल्यामुळे ना मस्त छान असा मऊसर होतो. तर पाणी यामध्ये घालायचं, तळापासून हलवून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून मंद गॅसवरती 2 मिनिटं आपण हा किस वाफवून घेणार आहोत.
2 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे. आता याला आहे ना तळापासून व्यवस्थित एकदा हलवून घेऊ. यामध्ये आपण पाणी घातलेलं होतं आणि पाणी घालून याला वाफवून घेतलंय. तुम्ही इथे बघू शकता यामध्ये पाणी अजिबात शिल्लक राहिलेलं नाही आणि मस्त आवळ्याचा किस छान असा वाफवला गेलेला आहे. याला व्यवस्थित मिक्स करून हलवून घ्यायचं. मस्त मोकळा सुटसुटीत आवळ्याचा किस इथे आपला वाफून तयार झालाय. आता यामध्ये आपल्याला आहे ना गूळ घालायचा आहे. मी इथे ना ज्या भांड्याने मोजून आवळ्याचा किस घेतला होता त्याच भांड्याने मोजून पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालत आहे. एक वाटी गच्च भरून आवळ्याचा किस होता तर त्यासाठी इथे मी पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. इथे मी गुळाचा वापर केलेला आहे. गुळाऐवजी जर तुम्हाला साखर यामध्ये घालायची असेल तर बरोबर पाऊण वाटी साखर यामध्ये तुम्हाला घालायची आहे. गूळ यामध्ये घातला. आता या मिश्रणाला तळापासून हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जसजसं याला आपण परतत जाऊ ना तसतसं गूळ वितळला जातो. तर हे बघा, जवळपास 1 ते 2 मिनिटातच गूळ संपूर्णपणे वितळलेला आहे आणि हे मिश्रण ओलसर झालेलं आहे. गूळ वितळल्यामुळे याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता या मिश्रणाला आपल्याला मध्यम गॅसवरती असंच तोपर्यंत परतत राहायचं आहे जोपर्यंत यातला पाण्याचा अंश कमी होत नाही. तर हे बघा, जवळपास गूळ वितळल्यापासून आत्तापर्यंत एक 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि यातला पाण्याचा अंश थोडासा कमी झालेला आहे. तर सुरुवातीपेक्षा थोडंसं हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे आणि सुरुवातीपेक्षा आता याचा रंगसुद्धा थोडासा डार्क झालेला आहे. आता यामध्ये घालूया 3 लवंगा, 3 काळी मिरी, त्याचबरोबर 1 इंच दालचिनीचे तुकडे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. फ्लेवरसाठी यामध्ये आपण 3 हिरवी वेलची अशा फोडून यामध्ये घालायच्या आहेत. खडे मसाले यामध्ये घातले, व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. खड्या मसाल्यांचा फ्लेवर मुरावळ्यामध्ये खूप छान लागतो आणि मसाले उबदार असल्यामुळे हिवाळ्यामध्ये खाणं खूप जास्त फायदेशीर ठरतं. दालचिनीचा फ्लेवरसुद्धा यामध्ये खूप चांगला लागतो. आणखीन 2 मिनिटांसाठी हे मिश्रण मी परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण घट्टसर झालेलं आहे. याचा रंगसुद्धा सुरुवातीपेक्षा आता जास्त डार्क झालेला आहे. पण यातलं आहे ना पाणी अजून संपूर्णपणे आटलेलं नाही, थोडंसं हे मिश्रण आणखीन ओलसर आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचाभर सुंठ पावडर. याऐवजी तुम्ही 1 चमचा किसलेलं आलंसुद्धा घालू शकता. पाव चमचा मी यामध्ये विलायची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. पाव चमचा मी यामध्ये लाल तिखट घातलं आणि अगदी थोडंसं म्हणजे चवीपुरतंच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. सगळे सुके मसाले यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून याला परतून घ्यायचं. हे परतून झाल्यानंतर आहे ना यावरती ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे, गॅस मंद ठेवायचा आहे. झाकण ठेवून फक्त 1 मिनिटभरासाठी याला आपण वाफवून घेणार आहोत. म्हणजे मग सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर छान असा यामध्ये उतरला जाईल आणि मुरवळा चवीला मस्त लागेल.
तर हे बघा, फक्त 1 मिनिटभरासाठी मी यावरती झाकण ठेवलेलं होतं आणि मंद गॅसवरती याला छान वाफवून घेतल्यानंतर बघा सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये अगदी व्यवस्थित उतरलेला आहे. त्यामुळे अतिशय मस्त असा सुगंधसुद्धा येतोय आणि त्याचबरोबर याचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी सुरेख असा याला रंगसुद्धा आलेला आहे. तर अशा रीतीने तयार झाला आपला चटपटीत रसरशीत असा आवळ्याचा मुरावळा. याला तुम्ही आवळ्याचा मुरवळा किंवा आवळ्याचं क्रश लोणचं असं सुद्धा म्हणू शकता. यामध्ये आपण चाट मसाला घातला आहे, सुंठ पावडर घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट वापरलेलं असल्यामुळे अतिशय मस्त आंबट गोड तिखट चवीचं चटपटीत असं हे आवळ्याचं लोणचं किंवा मुरवळा बनवून तयार होतो. गॅस इथे मी बंद केलेला आहे, कढई अजून गरम आहे. जर का आपण हे मिश्रण असंच यामध्ये ठेवलं तर तो आणखीन घट्टसर होऊ शकतो. यामुळे बघा लगेचच मी याला एका वाटीमध्ये काढून घेतलं. तर अशा पद्धतीने मस्त असा चटपटीत चटकदार आणि रसरशीत मुरवळा एकदाच बनवायचा, वर्षभर साठवून ठेवायचा आणि जर का याला तुम्ही ना दररोज एक चमचाभर खाल्ला ना तर नक्कीच तुमच्या डोक्याच्या केसांपासून तर पायाच्या नखांपर्यंतच्या सगळ्या तक्रारी दूर होणार आहेत. आणि हा चवीला इतका छान लागतो, अगदी मुलंसुद्धा याला आवडीने खातात. बाहेरून विकत आणलेले सॉस किंवा जाम मुलांच्या चपातीला लावून देण्यापेक्षा असा हा घरीच तयार केलेला मुरवळा जर का मुलांच्या चपातीला लावून दिला तर नक्कीच मुलं याला आवडीने खाणार आहेत. आता हा मुरवळा वर्ष ते 2 वर्ष व्यवस्थित टिकावा याकरता काय करायचं आहे, याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. त्यानंतर एखादी काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून उन्हात सुकवून घ्यायची आणि त्यानंतर मुरवळा यामध्ये भरून ठेवायचा. व्यवस्थित काचेच्या बरणीमध्ये मुरवळा स्टोअर करून ठेवला की तो वर्ष ते 2 वर्ष आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही आणि याला बुरशीसुद्धा लागत नाही. तर असा हा मस्त चटपटीत रसरशीत मुरवळा तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.